आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपापले डाव टाकायला आता सुरुवात केली आहे. त्यात sharad pawar कसे मागे राहणार, त्यात सुडाची भावना घेऊन मैदानात उतरलेल्या sharad pawar गटानं देखील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. यातून विधानसभेसाठी sharad pawar गटाची रणनीती समोर आली आहे. यातलाच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे vidarbha च्या बुलढाणा लोकसभेतील सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघ. याच मतदारसंघात एक वेगळी लढत आपल्याला पाहायला मिळू शकते आणि ही लढत घडवून आणणार महाराष्ट्राचे भीष्म पितामह म्हणून ओळख असणारे शरदचंद्रजी पवार. आता आजपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण हे कुठं काका आणि कुठं पुतण्याच्या लढतीत तर कुठं काका आणि पुतण्याच्या राजकीय संघर्षातून चांगलंच गाजत आलेलं आहे. मात्र गोष्टी sharad pawar यांच्या मनासारख्या झाल्या तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच काका विरुद्ध पुतणी अशी थेट लढत आपल्याला बघायला मिळू शकते. कारण सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांची पुतणी gayatri shingane या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवार गटाला शह देण्यासाठी sharad pawar यांनीच ही रणनीती आखली असल्याचं बोललं जात आहे. त्याच हेतून sharad pawar यांनी gayatri shingane यांना ताकद दिल्याचं देखील चित्र दिसून येत आहे. विशेष म्हणजे आपल्याला पुढे येऊ देण्यासाठी आपल्या काकांनी माघार घ्यावी अशी विनंतीच माध्यमांसमोर gayatri shingane यांनी राजेंद्र शिंगणे यांना केली. त्यामुळे सिंदखेडराजा मतदारसंघात यंदा अनोखी लढत बघायला मिळू शकते. पण शरद पवारांनी ज्या गायत्री पवार यांना राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात ताकद पुरवली असं बोललं जात आहे, त्या gayatri shingane खरंच आपल्या काकाच्या वर्चस्वाला जिंकू शकतात का? इथली समीकरणं कशी बदलणार हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. सुरुवातीला सिंदखेडराजा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी आपण sharad pawar यांच्यासोबत राहणार असा विश्वास कार्यकर्त्यांना दिला. मात्र अचानक आपला शब्द फिरवत डॉक्टर शिंगणे यांनी अजित पवार गटाची वाट धरली. त्यानंतर सिंदखेडराजा मतदारसंघात sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस तग धरून उभी राहते की नाही असा प्रश्न उपस्थित झाला होता. परंतु राजेंद्र शिंगणे यांनी sharad pawar यांची साथ सोडली आणि या मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलायला सुरुवात झाली. त्यात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा जवळपास सुपडा साफ झाला, तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar यांच्या गटाकडे इच्छुकांचा ओढा वाढला. अजित पवार गटातील अस्वस्थ नेते देखील आता वेळ बघून पुन्हा घरवापसी करताना दिसून येत आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेडराजा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. पण इतकी वर्ष या मतदारसंघात कामच झाली नसल्याचा आरोप gayatri shingane यांनी केला आहे. इतकंच नव्हे तर या भागातील साखर कारखाना आणि सुतगिरणी देखील बंद पडल्याचा आरोप gayatri shingane यांनी आपल्या काकांवर केला आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे अजित पवार यांच्यासोबत सत्तेत सामील झाले आहे. त्यामुळं सिंदखेडराजा मतदारसंघात निर्माण झालेली पोकळी भरून काढणं sharad pawar यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. मग काय, शरद पवारांनी शिंगणे घराण्याला टार्गेट करायचं ठरवलं. त्यामुळं सिंदखेड राजामध्ये gayatri shingane यांच्या रूपानं sharad pawar यांच्या गटाला एक तरुण चेहरा मिळाला. gayatri shingane या sharad pawar यांच्या गटाच्या जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. त्यातच sharad pawar यांनी ताकद दिल्यामुळं आता gayatri shingane यांनी देखील विधानसभेत रणशिंग फुंकण्याची तयारी सुरू केली आहे. आता gayatri shingane या राजकारणात कशा आल्या? नक्कीच त्यांचं कुटुंब राजकारणात आहे, काका आमदार आहेत, मात्र हा भाग जरा वेगळा आहे. सहकार महर्षी दिवंगत भास्कर शिंगणे यांचं नाव vidarbha त आदरानं घेतलं जातं. त्यांचीच ही नात गायत्री गणेश शिंगणे यांनी काही दिवसांपूर्वी sharad pawar यांची भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी आपण करत असलेल्या कामांचा आढावा पवारांपुढे मांडला. गायत्री यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांच्यावर बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. गोष्टी इथून सुरू झाल्या. gayatri shingane यांना पद मिळालं आणि तेव्हापासून त्यांचा मतदारसंघात राबता वाढला. विशेष म्हणजे जिल्हाध्यक्ष पद मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या काकांच्या विरोधात पहिली भूमिका घेतली आणि सिंदखेड राजाच्या राजकारणात चर्चांना सुरुवात झाली. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी sharad pawar यांनी gayatri shingane यांना पुढं केलं असं सांगून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांचीच पुतणी gayatri shingane यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकला आहे. gayatri shingane यांनी राजेंद्र शिंगणे यांच्या विकास कामांवर बोट ठेवत त्यांना या मतदारसंघात पूर्णपणे कोंडीत आणल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. सिंदखेडराजा मतदारसंघाचा चाळीस ते पन्नास टक्के विकास झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. राजेंद्र शिंगणे यांना मिळालेल्या मंत्रिपदाच्या तुलनेत या मतदारसंघाचा काहीच विकास झालेला नाही. शिंगणे यांना मिळालेली खाती पाहता लोकांच्या अपेक्षा मोठ्या होत्या. आमच्या मतदारसंघात एम I D C नाही, महाविद्यालय नाही, तरुणांना शिकायला आणि नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागतं अशा मुद्द्यांवर भाष्य करत गायत्री यांनी काकांच्या विरोधात मोहीम राबवली आहे. विशेष म्हणजे त्यांचे आजोबा भास्करराव शिंगणे यांनी या मतदारसंघात सूतगिरणी आणि साखर कारखाना चालू केला होता. मात्र राजेंद्र शिंगणे यांना आपल्या वडिलांनी चालू केलेल्या सहकारी संस्थांना टिकवता आलं नाही. या दोन्ही संस्था बंद पडल्या, ज्यामुळे या भागातील रोजगार कमी झाला. जर sharad pawar यांनी संधी दिली तर आधी या दोन्ही संस्था सुरू करण्याचा निर्धार gayatri shingane यांनी केला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या निर्धाराला या मतदारसंघात चांगला प्रतिसाद बघायला मिळत आहे. तरी देखील गेली पंचवीस वर्ष राजेंद्र शिंगणे यांनी या मतदारसंघात एक हाती वर्चस्व राखलं आहे. आतापर्यंत तेवढा तुल्यबळ प्रतिस्पर्धी त्यांना या मतदारसंघात मिळाला नाही. शिवाय sharad pawar यांची मोठी ताकद त्यांच्या मागे कार्यरत होती, परंतु त्यांनी अजित पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावले. आज अशी परिस्थिती आहे की राजेंद्र शिंगणे यांना आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत. लोकसभेला जरी महायुतीचा खासदार इथून निवडून आला असला तरी पण या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद दिसून येते. त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद असणारा हा गड मिळवण्यासाठी कुठलाही डाव टाकायला sharad pawar मागं पुढं पाहणार नाहीत. त्यांनी केलंही तसंच. सिंदखेडराजा मतदारसंघातील लोकांनाही आता नवा चेहरा आणि नवीन नेतृत्व हवं आहे हे त्यांनी अचूक घेरलं आणि gayatri shingane यांना याच मतदारसंघात सक्रिय करण्याची चाल खेळली, डाव मांडला, चाल खेळली. पण या चालीचा पुढचा टप्पा तेव्हाच सुरू होईल जेव्हा खऱ्या अर्थानं gayatri shingane या विधानसभेच्या मैदानात उतरतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काका विरुद्ध पुतणी या लढतीची वर्तवली जाणारी शक्यता खरी ठरेल. काय वाटतं तुम्हाला, sharad पवारांची ही चाल यशस्वी होईल का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.